आम्ही चाललो आहोत लग्नाला. लग्न म्हणजे मम्मीच्या नातेवाईकातलं पण आहे, आमच्या भावंडाच्या मुलीचं पण आहे आणि आम्ही सगळे चाललो आहोत. तर हा आहे आमचा.
तर पाठीमागे ना टी व्ही चालू केलेला होता, त्याच्यामुळे कॉपीराईट येऊ नये म्हणून तर मी बोलत आहे, व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर सपनाचा लुक बघा. आणि हे दोन्ही पण ब्लाऊज जे आहेत ते मी रात्री स्टिच केलेले आहेत. कसे वाटतात ते बघा, दोघींचे सेम आहेत ब्लाऊज. तर चला लग्नामध्ये भेटू. तर ही आहे माझ्या बहिणीची मुलगी. तर तिच्या मु मुलीचं लग्न आहे आणि ही मुलगी जी आहे ती मीच करून आणलेली आहे, माझ्या बहिणीची मुलगी. तर लग्नामध्ये बघा अशा पद्धतीने आमच्या इकडं बौद्ध पद्धतीचं लग्न तुम्ही जर का बघितलं नसेल तर बघायचं आहे.
सब्बेसु चक्रवालेषु यथा देवाच ब्रह्मणो यमहिं कथन पुय्यं सब्ब संपत्ति साधक सभ्येत अनुमोदित्वा समग्गा.
दानादिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तन्ते
तर इथे बघा आम्ही अशा तयाऱ्या करून आलेलो होतो. आणि ह्या ज्या बायका दिसतात आहे ना, ह्या माझ्या माहेरच्या आहेत. तर बऱ्याचशा बायका माहेरवरून आलेल्या होत्या, कारण का ही मुलगी जी आहे ना ती मी माझ्या गावाला करून आणलेली होती. आणि ती पिंक साडीवाली दिसते ना, डोक्यावरती पदर आहे बघा, ती आहे माझी बहीण. तर माझ्या चुलत्याची मुलगी. तर तिची मुलगी मी आमच्या भाऊबंदाला करून आणलेली होती, म्हणजेच माझ्या पुतण्याला. आणि आज तिच्या मुलीचं लग्न होतं आहे. तर बघा किती दिवस भरभर निघून जातात आहे ना मैत्रिणींनो.
भवतु ते जयमङ्गलानि. ऊकीतखड्गमतिहत सुदारुणन्तं धावन्ति योजनपदगुलिमाल.
आपण टाळ्यांच्या गजरात वधूवरांचं आणि दोन्ही परिवाराचं स्वागत आपण करायचं आहे. डीजे वाले आपला डीजे पूर्णतः चालू करून ठेवा, आवाज कमी ठेवा. ऐन वेळेस डीजे हा लेट वाजतो प्रत्येक वेळेस. आवाज कमी करून वेळेवर जेव्हा नरसोपय शब्द बोलला जाईल त्या क्षणी डीजेचा आवाज हा दोन एक मिनिट वाढवून लगेच बंद करायचा आहे. ए एता दुर्गह दीर्घभुजगेन सुरेष्ठहस्तं ब्रह्मा विशुद्धिज्योतिमित्त बकाभिधानं या नागदेन विधिना जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. एतापि बुद्ध अष्टगाथा यो वाचको दिन दिने सरदे मदन्ति हित्वा नेनेक विविधानि चुपादवाणि मोक्षं सुखं अभिगमेय नरो सपय्यो.
तर फायनली लग्न लागलेलं आहे आणि ही क्यूट क्यूट गर्ल बघा किती छान आहे. तरी आमच्या माहेरचीच आहे. तर आजचं लग्न कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करा. बौद्ध पद्धतीचं लग्न मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, म्हणजे आपल्या बरेचसे व्हिडिओ आलेले आहेत. चलो भेटूया उद्या.